हिवरा संगम येथे अपघाताची मालिका सुरूच, पाच दिवसात सहा अपघात. नागपूर तुळजापूर महामार्गाच्या अर्धवट बांधकामामुळे महामार्गावर मोठमोठे खड्डे पडल्याने हिवरा संगमजवळील एकविरा देवी मंदिरजवळ रोजच अपघाताची मालिका सुरूच आहे. या ठिकाणी मागील पाच दिवसात सहा अपघात घडले असून अनेक जण गंभीर व किरकोळ जखमी झाले आहेत. शनिवार सात सप्टेंबरला एका चारचाकी वाहन क्रमांक एम एस सदतीस व्ही एकोणसत्तर पंचेचाळीस हे वाहन सरळ या खड्ड्यामुळे शेतात गेले. सुदैवाने यामध्ये जीवितहानी झाली नाही. सोमवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता याच खड्ड्यामुळे दुचाकी व कारचा अपघात होऊन यामध्ये दुचाकीवरील पुरुष व महिला गंभीर जखमी झाले. पुन्हा गुरुवार बारा सप्टेंबरला एका ट्रक क्रमांक एम एच चोवीस ए यू बेचाळीस झिरो तीन व दोन कारच्या या खड्ड्यामुळे विचित्र अपघात झाला. कार क्रमांक एम एच एकतीस सी एस अठ्ठावन्न एकावन्नचे मोठे नुकसान झाले. यामध्ये चौघेजण गंभीर जखमी झाले. तर आज शुक्रवार तेरा सप्टेंबर रोजी मध्यरात्री पुन्हा याच खड्ड्यामुळे एक चारचाकी वाहनाचा अपघात झाला. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथे बायपासचे काम प्रस्तावित असून या ठिकाणी एकविरा देवी मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यालगत महामार्गाचे काम थांबले असल्याने रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहे. त्यामुळे यवतमाळ आर्णी मार्गे भरधाव येणारे वाहन चालकांना या रस्त्यावरील खड्ड्याचा अंदाज येत नसल्याने अनेक वेळा अपघात घडले आहे. त्यामुळे महामार्ग प्राधिकरणाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन या मार्गाचे काम तात्काळ करावे अशी मागणी वाहनधारक व नागरिक करीत आहे.